श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या 14 february vasantpanchami, Saraswati मातेचं पूजन करण्याचा दिवस. उद्याच्या दिवशी अवश्य आपल्या घरामध्ये प्रत्येकाने सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे. सरस्वती मातेला पांढरी फुलं जी आहेत ती आवर्जून अर्पण करायची आहेत. उद्याच्या दिवशी म्हणण्यासाठी किंवा उद्याच्या दिवशीपासून सेवा सुरू करण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 मंत्र सांगणार आहे की हे 5 मंत्र तुम्ही उद्या वसंत पंचमीपासून सुरू करून कंटिन्युटीमध्ये 21 दिवस, 41 दिवस किंवा तुम्हाला जोपर्यंत फरक वाटत नाही तोपर्यंत जर तुम्ही हे मंत्र म्हणायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यामध्ये कितीही अडचणी असू द्या, नोकरी संदर्भात असू द्या, उद्योगधंदा व्यवसाय संदर्भात असू द्या, आर्थिक नुकसान होत असेल, अभ्यास लक्षात राहत नाही, बुद्धी साथ देत नाही, डोकं चालत नाही, म्हणजे यापेक्षा इतरही अजून काही समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी हे जे मंत्र आहेत ते अतिशय प्रभावशाली आहेत. एक मंत्र म्हणण्यासाठी अर्ध्या सेकंदापेक्षा सुद्धा कमी वेळ लागेल एवढे छोटे छोटे हे मंत्र आहेत, पण अतिशय प्रभावशाली आहेत. या 5 पैकी तुम्हाला जो मंत्र वाटेल की हा मंत्र माझ्यासाठी आहे, कोणता मंत्र कशासाठी म्हणायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, तर तो मंत्र जो आहे तो नित्य नियमाने तुम्ही जाप करू शकता. रोज 5 माळी जर तुम्ही या मंत्राचा जप केला तर अतिशय उत्तम राहील. 5 माळी जर शक्य नसेल तर रोज एक माळ मंत्राचा जप केला तरीही चालेल. एक माळ म्हणजे 108 वेळा, आणि तेही शक्य नसेल तर कमीत कमी रोज 21 वेळा तरी हा मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे, जेणेकरून याचे लाभ, या मंत्राचे लाभ जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतील. धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्माजीच्या मुखातून बुद्धी आणि ज्ञानाची देवी सरस्वती प्रगट झाली आणि या दिवशी ब्रह्मांडाला आवाजही प्राप्त झाला. वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केल्याने आणि मंत्र जप केल्याने ज्ञान आणि संपत्ती मिळते. माता सरस्वतीचे असे काही मंत्र आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की त्यांचा जप केल्याने ज्ञान आणि बुद्धीचा विकास होतो आणि नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळतं. पहिला मंत्र तुम्हाला सांगत आहे, ओम शारदा माता ईश्वरी मय नीत सुमरी तोय हात जोड अर्जी करू विद्यावरदे मोय. हा मंत्र आता 5 मंत्र द्यायचे आहेत, तर व्हिडिओमध्ये तुम्हाला लिहून देणं तर मला शक्य होणार नाही. परत एक वेळा हा मंत्र सांगते, तुम्हाला जो मंत्र हवा असेल थोडंसं व्हिडिओ मागे पुढे करून तुम्ही लिहून घ्या आणि त्या पद्धतीने त्या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आता हा मंत्र अजून एक वेळा सांगते, ओम शारदा माता ईश्वरी मय नीत सुमरी तोय हात जोड अर्जी करू विद्यावर दे मोय. वसंत पंचमीच्या दिवशीपासून किंवा वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीच्या पूजेमध्ये या मंत्राचा जप केल्याने शक्ती, कुशाग्रता, ज्ञान, बुद्धी इत्यादी प्राप्त होतात आणि माता सरस्वतीचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. शारदा मातेचा हा मंत्र खूप चमत्कारिक मानला जातो.
या मंत्राचा जप केल्याने करिअरमधील अडथळे सुद्धा दूर होतात. तर बघा, तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला सतत प्रॉब्लेम येत असेल, एक झाला की एक जॉब सोडावा लागत असेल, धरावा लागत असेल, तर नक्कीच या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. पुढचा मंत्र आहे शारदा शारदांभोजवदना वदनांबुजे सर्वदा सर्वदास्माकम सिन्निधम सिन्निधम क्रियात. शारदा शारदांभोजवदना वदनांबुजे सर्वदा सर्वदास्माकम सिन्निधम सिन्निधम क्रियात. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेची पूजा केल्यानंतर या मंत्राचा जप केल्याने नोकरी व्यवसायात वृद्धी होते आणि चांगले संपर्क प्रस्थापित होतात. तुळशीच्या माळेने या मंत्राचा 108 वेळा दररोज जप केला तर अतिशय उत्तम राहील. तर या मंत्राचा तुम्हाला नोकरी व्यवसायामध्ये वाढ व्हावी असं वाटत असेल, प्रगती व्हावी वाटत असेल, तर नक्कीच या दुसऱ्या मंत्राचा आपण जप करू शकतो. आणि या वसंत पंचमीपासून कंटिन्युटीमध्ये हा मंत्र म्हणायचे आहे. जे कोणता तुम्ही मंत्र म्हणणार आहात, फक्त एक दिवस मंत्र म्हटला आणि सोडून दिलं तर त्याने काही एवढं हे नाही. या दिवशी तर करायचंच आहे, पण या दिवशीपासून कंटिन्युटीमध्ये तुम्हाला तो मंत्र जप करायचा आहे. आता पुढचा मंत्र असा आहे, विद्या समस्तास्तव देवी भेदा स्त्रियः समस्ताः सकला जगत्सु त्वयेकया पुरितंबयैतत काते स्तुती स्तव्य परापरोक्ती. परत एक वेळा सांगते, विद्या समस्तास्तव देवी भेदा स्त्रिय समस्ता सकला जगत्सु त्वयेकया पुरितंब ऐतत काते स्तुती स्तव्य परापरोक्ती. विद्या आणि ज्ञानाच्या प्राप्तीसाठी सरस्वती पूजनादरम्यान या मंत्राचा जप करावा. या मंत्राच्या जपाने मुलांचा बौद्धिक विकास होतो आणि संकटे दूर होतात. तसेच आपण आपल्या शब्दांवर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी होतो. त्यासाठी हा जो मंत्र आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. पुढचा मंत्र सांगते, ऐं ह्रीं श्रीं वाग्वादिनी सरस्वती देवी मम जिह्वायाम सर्व विद्यादेही दापय दापय स्वाहा. वसंत पंचमीपासून सरस्वती मातेला प्रसन्न करण्यासाठी रोज 108 वेळा या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा मनोभावे जप केल्यामुळे बुद्धी, ज्ञान आणि विवेकाची प्राप्ती होते. त्यामुळे आवर्जून हा मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. ओम वाग्वदेव्ये च विद्महे कामराजाय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात. ओम वाग्देव्यै च विद्महे कामराजाय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात. सरस्वती मातेचा गायत्री मंत्र आहे हा. हा सरस्वती मातेचा गायत्री मंत्र वसंत पंचमीच्या दिवशीपासून रोज आपल्याला याचा जप करायचा आहे. 5 माळी जर केला तर अतिशय उत्तम, पण एक माळ रोज केला तरीही चालेल. हा मंत्र खूप फायदेशीर मानला जातो. या मंत्राचा जप केल्याने नोकरी व्यवसायातील त्रासांपासून मुक्ती मिळते आणि मुलांना ज्ञानाची प्राप्ती होते. त्याच्यामुळे तुम्हाला जर हवं असेल तर हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता.
पुढचा मंत्र आहे शारदाये नमस्तुभ्यं मम हृदय प्रवेशिनी परीक्षायां समुत्तीर्णं सर्व विषयन नाम यथा. शारदाये नमस्तुभ्यं मम हृदय प्रवेशिनी परीक्षायां समुत्तीर्णं सर्व विषय नाम यथा. सुरुवातीला या समुत्तीर्णम मध्ये उच्चार हे झाला होता, तर हे असं आहे परीक्षायां समुत्तीर्णं सर्व विषय नाम यथा. माता सरस्वतीच्या या मंत्राचा जप केल्याने विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रता वाढते आणि बौद्धिक शक्ती विकसित होते. विद्यार्थ्यांनी माता सरस्वतीच्या या मंत्राचा रोज जप केल्यास त्यांची स्मरणशक्ती वाढते. त्यामुळे नक्कीच तुम्ही या मंत्राचा जो आहे विद्यार्थ्यांनी दररोज जप करू शकता. बघा आता हे जे मंत्र आहेत तर ते काही रोज आपल्या मुखामध्ये नसतात, ते काही रोज आपण म्हणत नाही, त्यामुळे सुरुवातीला थोडेसे अवघड जातील. पण एकदा तुम्ही रेग्युलर जर म्हटलेच, एखादा आठवडा थोडासा अवघड वाटेल आपली जीभ वळण्यासाठी, पण एखादा आठवडा म्हटलं तर त्यानंतर तुम्हाला ते इझी होऊन जाईल आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणू शकता. कारण बघा मी पण आता पहिल्यांदा हे मंत्र म्हणत आहे तर जीभ थोडीशी आपली जड पडल्यासारखी होते, जीभ तशी वळत नाही. पण आपण सारखं सारखं जर ते मंत्र म्हटले तर आपल्या जिभेला त्याची सवय होऊन जाते आणि त्याचे उच्चार जे आहेत ते अगदी स्पष्ट आपल्याला येऊ लागतात. श्री स्वामी समर्थ.